कैलासवासी ग भा यमुनाबाई तुरकणे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त हबप गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांचे प्रवचन संपन्न. वैजापूर तालुक्यातील लाखगंगा येथील प्रगतशील शेतकरी दिगंबर पाटील तुरकणे यांच्या आजी कैलासवासी गंगा भागीरथी यमुनाबाई तात्या पाटील तुरकणे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेटाचे मठाधिपती परमपूज्य गुरुवर्य महंत श्री रामगिरीजी महाराज यांच्या मधुर वाणीतून प्रवचन संपन्न झाले. या प्रसंगी कुशीनाथ तात्या पाटील तुरकणे व भाऊसाहेब तात्या पाटील तुरकणे यांनी महाराजांचे विधिवत पूजन करत गुलाब पुष्पांचा हार नारळ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कुशीनाथ तात्या तुरकणे, भाऊसाहेब तात्या तुरकणे, मंदाताई दादासाहेब घायवट, बेबीताई रघुनाथ रोहम, नंदताई अशोकराव पाटील शिंदे, सिंधुबाई पोपटराव पाटील धनवटे, दिगंबर कुशीनाथ पाटील तुरकणे, मनोज कुशीनाथ पाटील तुरकणे, प्रसाद भाऊसाहेब पाटील तुरकणे, ज्योतिताई शिवाजीराव पाटील वाघ यांच्यासह मधु महाराज, चंदू महाराज, सुनील महाराज व कैलास महाराज यांच्यासह लाखगंगा पंचक्रोशीतील भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुकाराम महाराजांना एका माणसाने ऊस दिले बरं का, भलं मोठं पेंडकं बांधून दिले, घरी घेऊन जा बायका पोरांना. ऊसाचं पेंडकं घेऊन निघाले तुकाराम महाराज. मध्ये पोरं लागले भेटायला, बाबा मला एक ऊस द्या, बाबा एक ऊस द्या. ज्याने मागितलं दिला, मागितलं त्याला दिला, दिले वाटून सगळे, एकच राहिला. एक ऊस घेऊन आले घरी, पत्नीच्या हातात दिला ऊस. पत्नी म्हणजे किती होते, भरपूर मोठं पेंडकं बांधून दिलं होतं म्हणजे एका शेतकऱ्याने. बाकीचे कोण आहे काय नाही, पोरांना मागितले दिले वाटून. पत्नीला राग, दिले घरी घेऊन यायचे ना, दिले वाटून म्हणजे पोरांना. तो ऊस घेतला आणि पाठीतच मारला तुकाराम महाराजांच्या. असा जोरात पाठीत मारला, पाठीत ऊस मारल्यावर ऊसाचे तीन तुकडे झाले. महाराज लागले हसायला, बरं झालं, एक तुला, एक मला आणि एक आपल्या मुलीला, बरोबर तीन तुकडे झाले. म्हणजे ऐकायला गोड वाटतं आपल्याला, हसू येतं. आपल्या घरी होऊ द्या बरं असं, लोकांना हसतं होणार नाही. मग कल्पना करा, तुमच्या पत्नी तुमच्या पाठीत ऊस मारला समजा, ते काय बरं झालं तीन तुकडे, तीन तुकडे नाही, दुसऱ्या दिवशी संसाराचा तुकडाच, घटस्फोट. त्यांच्यामध्ये संतांमध्ये आपल्यामध्ये हा काय फरक आहे? हा जो फरक आहे संतांमध्ये आणि सर्वसाधारण मनुष्यामध्ये, संतुष्टो येन केनचेत.
हा भक्तीचा महिमा आहे. तुल्य निंदा स्तुतिर्मानोय संतुष्ट येन केनचित अनेकेत स्थिर मतिर्भक्तिमान्य प्रियो नरः. अशी अवस्था निर्माण झाल्यानंतर चित्त शुद्ध होतं आणि चित्त शुद्धानंतर भगवत चिंतन करतो. भगवत चिंतन घडण्याकरता अंतःकरण सुद्धा शुद्ध पाहिजे ना हो. वाघिणीचं दूध ठेवण्याकरता सुवर्णपात्र लागतं, दुसऱ्या पात्रात खराब होतं म्हणलं, टिकत नाही ते. प्रयोग करून पाहिजे, विश्वास नसेल तर. सततम कीर्तयन्तो माम यतन्तस्य दृढव्रताः नमस्यन्तस्य मां भक्त्या नित्युक्तोपासते. सतत चिंतन घडल्याच्या नंतर भगवान सांगतात आता तो मला कधी विसरणार नाही. कपवादानी दोषाने कदाचित माझं नाव घेऊ शकला नाही तर तो विसरलेला नाहीये, आणि तो विसरला नसल्यामुळे मी त्याला विसरू शकत नाही. म्हणून अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. कैलासवासी गंगा भागीरथी यमुनाबाई तात्या पाटील तुरकणे यांचं असणारं प्रथम पुण्यस्मरण आहे. पुढं आम्हाला एका काल्याला जायचं आहे, तलवाड्याला काला आहेत. कृष्णात तात्या पाटील तुरकणे, भाऊसाहेब तात्या पाटील कुरकणे तुरकणे त्यांचे सर्व दिगंबर कृष्णात तुरकणे, मनोज कृष्णात तुरकणे, प्रसाद भाऊसाहेब तुरकणे, समस्त तुरकणे परिवार, तुरकणे परिवारावर प्रेम करणारे त्यांचे सर्व आप्तेष्ट मित्रगण, पाहुणे मंडळी, सर्वांना मी धन्यवाद देतो. अंतकाळच्या वेळेला जी मनाची स्थिती असती ती या सूक्ष्म शरीरामध्ये कायम होते आणि त्यामुळे शरीराचा त्याग केल्याच्या नंतर तसा पुढचा जन्म त्याला प्राप्त होत असतो, असा नियम आहे. म्हणून भगवान सांगतात अंतकाळच्या वेळेला माझं स्मरण करावं. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयातित समद्भावम याति नास्त्यत्र संशय. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गंगागिरी महाराज की जय, सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.